कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग फाटा येथे चारचाकी आणि मोटरसायकल भीषण अपघातात मिरजेच्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. कवठेमहांकाळ तालुक्यातील खरशिंग फाटा येथे चारचाकीने दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. सदरचा तरुण मिरजेतील असून सुनील बाबुराव बन्ने, राहणार कोळेकर मठ, धनगर गल्ली, मिरज असे तरुणाचे नाव आहे. मिरजेतील धनगर गल्ली येथे राहणारा तरुण सुनील बन्ने हा तरुण जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असून 10 दिवसापूर्वी त्याची बदली देशिंग खरशिंग येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत झाली होती. नेहमीप्रमाणे सुनील बन्ने हे आजही शाळेकडे जात असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर खरशिंग फाट्याजवळ चारचाकी चालकाने मागून धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच कुटुंबीय व मित्रपरिवारामध्ये मोठा धक्का बसला आहे. मिरजेतून मित्रपरिवाराने घटनास्थळी धाव घेतली तर सुनील बन्ने याच्या दुर्दैवी अपघाती मृत्यूमुळे मिरजेतील धनगर गल्ली भागात शोककळा पसरली आहे. तर मयत सुनील बन्ने याच्या पाठीमागे पत्नी व दोन मुले आहेत. मयत सुनील बन्ने याच्या अपघाती मृत्यूमुळे बन्ने कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या प्रकरणी चारचाकी चालक चंद्रकांत मल्लिकार्जुन हिरेमठ, राहणार नागज, याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस आणि कवठेमहांकाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत.